नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. संथ गतीने चालत असलेल्या रस्त्याच्या कामामुळे उमरखेड ढाणकी रोडवर भीषण अपघात. उमरखेड ते ढाणकी या रस्त्याचे कामाची सुरुवात अतिशय झपाट्याने झाली होती, परंतु काही वल कालावधीतच कासव गतीपेक्षाही संथ गती तसेच उड्डाणपुलाजवळून ते विडूळपर्यंत अर्ध्या रस्त्यावर गिट्टी डांबर टाकलेले असून रस्त्याच्या कडेला मोठमोठाले खड्डे टाकलेले असल्याने गोसी गावंडे महाविद्यालय ते झाडगाव दरम्यान गुरुवार रोजी अंदाजे तीन वाजताच्या दरम्यान कार आणि ऑटो रिक्षाचा भीषण अपघात झाला. या अपघातात अनेक जण गंभीर जखमी झालेले आहेत. उमरखेड ते ढाणकी या रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठमोठाले खड्डे पडले असल्यामुळे या रस्त्यावर प्रवास करीत असताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. तसा हा अत्यंत वर्दळीचा रस्ता असून या रस्त्याचे काम जलद गतीने व्हावयास पाहिजे होते, परंतु गती घेतलेल्या कामाने कासव गतीपेक्षाही धीमी गती का, असा प्रश्न येथे निर्माण होतो. रस्ता दुरुस्ती संदर्भात अनेक वृत्तपत्रामधून जवळपास दोन वर्षापासून अधिक कालावधीपासून बातम्या प्रसिद्ध होत होत्या. त्यामध्ये या रस्त्याने होणारे संभाव्य धोकेसुद्धा विशद करण्यात आले होते. तरीसुद्धा निर्ढावलेल्या प्रशासनात जाग येईल येत नव्हती. अशातच सदर रस्त्याचे कामाची भूमिपूजन होऊन श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातून नाली बांधकामाचे काम सुरू झाले आणि प्रवाशांना वाटले की आता लवकरच हा रस्ता प्रवासाकरिता दुरुस्ती केला जाईल, परंतु तसे घडले नाही. आता कधी या रस्त्याचे काम पूर्ण होणार, कारण पावसाळा अगदी तोंडावर येऊन ठेपलेला आहे. पावसाळ्यामध्ये या रस्त्याने अजून किती अपघात घडतील याचा विचार तरी केला तरी मन सुन्न होते. आज घडलेल्या अपघातास कारणीभूत असलेले संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी जबाबदार आहेत. आता तरी संबंधित विभाग सदर रस्त्याचे कामास गती देईल का, असा प्रश्न जनतेतून उपस्थित होत आहे. रस्त्याच्या कामाबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिली. Bureau report, Vijay Kadam, Umarkhed.